नमस्कार मैत्रिणीनो श्री स्वामी समर्थ कशा आहात आशा करते स्वस्त असाल मस्त असाल आणि हसत असाल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संध्याकाळ झाल्यावर आपल्याला कोणत्या वस्तू ह्या द्यायच्या नाही ते आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा प्रत्येकाला काही काही ना सवय असते म्हणजे संध्याकाळ झाल्यावर जर व्यक्ती आपल्याकडे काहीतरी मागायला आली की आपण त्या व्यक्तीला लगेचच देत असतो पण तुम्ही कोणतीही वस्तू जर संध्याकाळी दिली तर नक्कीच तुमच्या घरात लक्ष्मी प्रसन्न होणार नाही तुमच्या घरात जे आहे ते सर्व नष्ट होऊन निघून जाईल प्रत्येक कामामध्ये यश येणार नाही लक्ष्मी माता घर सोडून निघून जाईल असे म्हटले जाते की संध्याकाळ झाली की आपण घरात केर कचरा काढत नाही केस विचरत नाही तसेच कोणत्या झाडाला सुद्धा घालत नाही कोणत्या झाडाचे पाने तोडायचे नाहीत हे सर्व काही आपण करत असतो तसेच संध्याकाळी झाल्यावर या पाच वस्तू दिल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचे वाईट परिणाम येण्याची शक्यता दिसू लागते घरात किरकिर चिडचिड वादविवाद हे घडण्यास चालू होत असते जर तुम्ही सूर्य मावळल्यानंतर तुम्ही या पाच वस्तू दिल्या तर नक्कीच तुमच्यावर भरपूर संकट येण्याची शक्यता असते जी लक्ष्मी सूर्य मावळल्यानंतर घरात आगमन करत असते तेव्हा जर तुम्ही सूर्य मावळल्यानंतर घरातील या पाच वस्तू दिल्या तर आल्या पावली लक्ष्मी जाण्याची शक्यता असते लक्ष्मी माता घरात थांबत नाही कारण तुम्ही ज्या पाच वस्तू देता त्या लक्ष्मीकारक व लक्ष्मीचे रूपक मानले जाते नंबर एक हिंदू धर्मशास्त्रानुसार असे म्हटले आहे की जर तुमच्याकडे संध्याकाळी किंवा सूर्य मावळल्यानंतर घरी कोणतीही व्यक्ती आली व त्यांना दूध किंवा दही पाहिजे असेल तर तुम्ही ते द्यायचे नाही त्यांनी कितीही मागितले तरी सुद्धा संध्याकाळ झाल्यावर या दोनही वस्तू द्यायच्या नाहीत या वस्तूंमुळे घराची भरभराट होत असते तर तुम्ही या दोन वस्तू दिल्या तर नक्कीच घराची भरभराट कमी होण्याची शक्यता असते दही दूध हे दोन्ही दिल्याने नक्कीच तुमच्या घरात गरिबी येत असते दोन याचप्रमाणे दुसरी वस्तू म्हणजे पीठ हे ज्वारीचे गहूचे तांदळाचे किंवा कोणत्याही प्रकारचे जर हे पीठ असेल तर हे सूर्य उगवल्यानंतर ते सूर्य मावळल्यानंतर सुद्धा हे कुणाला द्यायचे नाही कारण हे दिल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही घरातून लक्ष्मी निघून जाण्याची शक्यता असते घरामध्ये दारिद्र्य गरिबी पसरू लागते तसेच कोणत्या काम कामामध्ये यश प्राप्त होत नाही तसेच तुमच्या घरात सुद्धा पीठ हे कायम शिल्लकच असावे पीठ हे कधी संपू नये याची आपण दक्षता घ्यायची आहे नंबर तीन मीठ मीठ सुद्धा हे सायंकाळच्या वेळी द्यायचे नाही किंवा आपण सुद्धा सायंकाळच्या वेळी मीठ घेऊन यायचे नाही कारण मिठाचा वापर कोणी बाधासाठी दोषासाठी किंवा तांत्रिक उपायासाठी मिठाचा वापर केला जातो तसेच सायंकाळ झाल्यानंतर मिठाला मीठ म्हणायचे नाही तर साखर असे म्हणायचे त्याशिवाय अमावस्या पौर्णिमा किंवा अष्टमी तिथीला मीठ हे कोणालाच द्यायचे नाही नंबर चार तसेच काही लोकांना अशी सवय असते की आपल्या घरात ती वस्तू असून सुद्धा दुसऱ्याच्या घरात मागायला जात असतात म्हणजेच कांदा कांदा हे तर प्रत्येकाच्या घरात असत तरी सुद्धा बरेच जण हे दुसऱ्याकडून कांदा मागत असतात कारण कांदा हे तांत्रिक उपायासाठी दोष बाधा किंवा उतारा टाकण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेची अगदी जवळची वस्तू म्हणजे साखर किंवा खडीसाखर हे लक्ष्मी मातेचे अगदी जवळचे प्रतीक मानले गेले आहे तसेच साखरेला मिश्री असे सुद्धा म्हटले गेले आहे साखर किंवा खडी साखर कोणीही किंवा कितीही त्या व्यक्तीला गरज असेल तरी सुद्धा साखर द्यायची नाही कारण साखर दिल्यामुळे घरातले सर्व काही सकारात्मक विचार निघून जातात घरामध्ये सतत भांडणे होण्यास चालू होत असते कारण ती व्यक्ती कोणतीही वस्तू जर मागण्यासाठी आली असेल तर ती कोणत्या हेतूने आली आहे हे माहीत नसते याचप्रमाणे जर तुमच्याकडे सुद्धा सायंकाळी म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर कोणतीही व्यक्ती दही दूध साखर किंवा साखर कांदा मीठ पीठ यातील कोणतीही जर वस्तू तुमच्या घरी सायंकाळी मागण्यास आले तर तुम्ही त्या पाच वस्तू देऊ नका कारण या पाच वस्तू दिल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही तुमच्या घरातून लक्ष्मी माता निघून जात असते तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ